नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित काळे आणि आपण पाहतात आपला शेतकरी मित्र. मित्रांनो, थोडी जनावर जरी असतील तरी काही हरकत नाही, पण त्यांचं जे नियोजन आहे ते एकदम परफेक्ट असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडं भरमसाठ जनावर आहेत पण तुमचं नियोजन जर चुकत असेल तर तुमचं शेड जेवढा पाहिजे तेवढा प्रॉफिटमध्ये चालणार नाही किंवा तुमच्या शेडवर अतिशय वेगवेगळ्या समस्याला तुम्हाला तोंड द्यावं लागणार आहे. त्यामुळं जरी तुमच्याकडे मुक्त गोठा नसेल, बांधून जनावर असतील किंवा बऱ्याचशा वेळेस शेतकऱ्यांना जागा पुरत नाही किंवा अनेक काही अडचणी असतात की त्यांना शक्य होत नाही की जनावरं मुक्त सोडणं. पण बंदिस्त स्वरूपातील जरी जनावरे असतील तरी तुम्ही त्याचं नियोजन व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आणि आज आपण अशाच एका शेडला व्हिजिट दिले आहे. मोजकीच जनावरं आहेत पण एकदम अतिशय व्यवस्थित आणि सूत्रबद्ध त्यांचं पूर्ण नियोजन चालतं. तर त्यांचं नियोजन कसं चालतं आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मालक, आपला पूर्ण परिचय द्या की.
नमस्कार, माझे नाव सम्राट रघुनाथ भुसनर, राहणार होळे, तालुका पंढरपूर.
आता पंढरपूरपासून आपलं गाव किती अंतरावर आहे?
पंढरपूर टेंभुर्णी रोडवर 11 किलोमीटर.
11, म्हणजे पंढरपूरपासून 11 किलोमीटर अंतरावर.
हो, होळेगाव.
आता आपला हा जो व्यवसाय आहे वडिलांपासून आहे का आपण स्वतः तयार केला आहे?
नाही, आपण स्वतः केला आहे.
तुम्ही स्वतः तयार केला आहे. म्हणजे कशी कशी सुरुवात केली सांगा त्याबद्दल.
वडील जिल्हा परिषदला शिक्षक होते, ते आपण आता हे 3 वर्षात हा व्यवसाय चालू केलेला आहे.
3 वर्षात.
हा,
मग आता सुरुवात करताना आपण गायी कशा आणल्या आणि कशा स्वरूपात आपण नियोजन केलं त्याबद्दल जरा माहिती द्या की.
प्रथम हे कालवड जे आहे हे आपण भाऊजी आमचे महिमचे त्यांनी दिली ते आपल्याला.
सांभाळायला दिली ती. हां,
त्याची मोठी केली, मग एक थोडकी त्या धंद्याची गेल्यानंतर आवड निर्माण झाली आणि मग ही नंतर खरेदी एक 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 घरगुती खरेदी केल्या, बाजारातून एकही आणली नाही.
आवड गोडी. हां, घरगुती खरेदी केल्या. हां, आता आपण गाय खरेदी करताना कशा स्वरूपाचे बघून गाय खरेदी केल्या, म्हणजे किती वेतातली असावी, दाताला कशी असावी, ती काय काय बघितलं आपण?
साधारण दुसरं किंवा तिसरं वेत बघितलं, जास्त वेताची घेतलेली नाही.
हां, म्हणजे जेवढी तरणी आहे तेवढ्या गाय आपण खरेदी केल्या.
हा, म्हणजे त्याचं तर आपल्याला जास्त त्याचं दूध काढता यावं असं दिवस सापडवतो.
आता आपण गाय खरेदी करताना काय रेंजमधनं गाय खरेदी केल्या आपण?
साधारण 60, 55, 65.
म्हणजे 55 ते 70च्या दरम्यान आपण गाय खरेदी केल्या आणि त्या आपल्याला कशा स्वरूपाच्या लागल्या, म्हणजे दुधाला किती चालतात काय त्याबरोबर?
हा, साधारण 12-12 लिटर कपॅसिटी, 12 10, संध्याकाळी 10 लिटर, सकाळी 12 लिटर.
म्हणजे एका टायमाला 12-12 लिटरच्या. हां, म्हणजे साधारणतः 20 प्लसच्या आपल्या गायी आहेत म्हणायचं.
हो, 20 प्लस.
तर मित्रांनो, गाई घेताना तुमच्या शेडवर आता चालू जी महागाई बघता तुमच्या शेडवरती कमीत कमी 20 लिटरच्या पुढच्या गाई पाहिजेत. त्याच्या आतल्या गाई तुम्हाला परवडत पण नाहीत आणि तुम्ही त्यांचं पाहिजे तेवढी देखभाल पण करू शकत नाही, कारण त्यापासून त्यांचं जेवढं उत्पन्न मिळणार आहे तेवढं तुम्हाला तेवढ्या उत्पन्नात तेवढी तुम्हाला देखभाल योग्य रीतीनं करणं तेवढं जमणार नाही. त्यामुळे गाई शक्यतो 20 प्लस, 25 प्लस किंवा 30 प्लससुद्धा असतील तरी काही हरकत नाही आणि तशाच गाई आपण घेताना घ्यायच्यात आणि निवडायच्यात. आता मालकांनी बघा शेडचं जनावरांना पंख्याची सोय किंवा जो शेडचं स्वरूप आहे एकदम व्यवस्थित भक्कम असा शेड तयार केलेला आहे. शेडबद्दल जाणून घेऊयात आपण थोडक्यात त्यांच्याकडून. आता मला पूर्ण शेडची माहिती आहे, लांबी किती, रुंदी किती आणि आपल्याला ह्याचा खर्च किती आला आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काय आणखीन एवढं व्यवस्थित करून पण ह्यात काय समस्या वाटते का त्याची पण माहिती द्या जरा.
ह्याचे लांबी अशी 50 फूट आहे.
50 फूट,
आणि 18 फूट अशी रुंदी.
म्हणजे 18 फुटी पत्र, सिंगल पाकी आहे हे आपलं, एक पाकी आहे.
रुंदी हां,
तर मित्रांनो 18 फुटी पत्रे आहेत हे आणि अशी 50 फूट लांबी आहे. तर आपल्याला ह्याला खर्च किती आला?
साधारण 3 लाख रुपये.
3 लाख रुपये. म्हणजे त्यामध्ये ही वरचा शेड, खालचा खोबा वगैरे, गव्हाण वगैरे, म्हणजे सगळं पूर्ण टोटल खाली स्टील टाकलेलं आहे.
हां, PCC केलेला आहे आपण. हो, स्टील टाकलेला आहे खाली. हां,
तर आपण बघू शकता गव्हाणी वगैरे गाईच्या समोरच आहेत. आणि त्यानंतर जो चारा टाकायची सिस्टेम आहे तो चारा टाकताना त्यांनी चारा टाकण्यासाठी एक वेगळी वाट ठेवलेली आहे. एक साधारणतः ही 3 फूट आहे का?
साधारण 3 फूट, 3 फूट आहे साधारण,
आता ही अंतर 3 फूट आहे, ह्या इथलं समोरचं अंतर 3 फूट आहे. त्यानंतर गव्हाण किती फूट आहे आपले?
2.5 फूट.
2.5 फूट गव्हाण आहे. म्हणजे 18 फुटातून 2.5 आणि 3 म्हणजे 5.5 फूट गेला. आणि गाईच्या पाठीमागे जागा किती शिल्लक राहते इथून? म्हणजे गाईला
साधा 9 फूट, 9 ते 10 फूट, 10 फूट
9 ते 10 फूट, म्हणजे साधारणतः गायला व्यवस्थित गाय वावरू शकते. एक 9 फुटामध्ये गायला किती
व्यवस्थित राहते काय.
जरी मोठी गाय असली तरी 9 फुटामध्ये बसते,
मागं सरकले तरी गटार तिथं पाय जाऊ शकत नाही, तिला मागं सरता यावं पुढं
पाय जाऊ शकत नाही. आता तुम्ही मगाशी सांगितलं की पूर्ण शेडमधली जी पण काय मुतारी आहे त्याचं व्यवस्थापन तुम्ही रानाला शेतीला जाईल ह्या हिशोबाने केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला वर्षात एकही रुपयाचं खत लागत नाही असं तुमचं म्हणणं आलं.
नाही लागत.
तर त्याबद्दल माहिती द्या की.
शेडमधील पूर्ण मुतारी ही इथं बोर आहे शेजारी.
इथं म्हणजे आपला बोरचा पॉईंट आहे.
हा, आणि पूर्ण अशी रानात खाली जाऊन दिली. बोर चालू केल्यानंतर डायरेक्ट उसाला आणि घासाला जाते.
म्हणजे तुमच्याकडे ऊस आणि घास आहे त्याला पूर्णपणे जी पण काय पाणी जातं ते मुतारीमध्ये मिक्स होऊनच जातं आहे
हा, या घासाला आपण ह्या एक वर्षात काही जो टाकलं नाही, मटेरियल रासायनिक खत काय टाकलेलं नाही,
वर्षात, कुठलाच वरखत कुठलाच दिला नाही. हां, म्हणजे आपल्याला त्याचा काय रिझल्ट मिळाला का?
काहीच अडचण नाही, म्हणजे मटेरियल टाकायची गरजच पडली नाही.
आता आपण कुठल्या स्वरूपाचा घास लावला आहे?
एक नेपेर म्हणून आहे, सुपर नेपेर, आणि एक साधाच आहे आपला.
हां हां बरं, आता ही घासाचं क्षेत्र किती आहे आपलं?
घासाचं साधारण 16 गुंठ.
16 गुंठ घास आहे. आणि ऊस किती आहे?
ऊस अर्धा एकर होता.
अर्धा एकर होता का? म्हणजे तेवढ्यावर आपल्या एवढ्या 9 ॲनिमलचं म्हणजे 9 जनावर, 9 जनावर आहेत ना,
हो, नाही 7 8 9, 2 कालवाड आणि 7 गाई.
9 जनावर म्हणजे 7 गाई, ह्यांचं व्यवस्थित भागतंय.
हो, काय अडचण नाही,
आता तुम्ही मगाशी म्हणलात की आपले क्षेत्र थोडं असल्यामुळं मक्याचा चारा आपल्या इथं वर्षभर अवेलेबल होऊ शकत नाही, पण तरी पण तुम्ही मका वर्षभर जनावरांना देता, त्याचं स्वरूपच सांगा, त्याचं स्वरूप सांगा वैरणीचं कसं असतं काय असतं.
कंटिन्यू विकत देतो. साधारण 30% साधारण 30% मकवान आपण विकत घेतो, कारण सर्व मकवानाची वैरण परवडत नाही, त्याच्यामुळे 30% मकवान असतंय.
चला. 30%
आणि जे ऊस आणि घास हे घरचा असतो आपला.
विकत घेता. म्हणजे रोज कंपल्सरी मकवान, ऊस आणि घास या तिन्हीचं आपण वैरण मिक्स करून टाकता.
हो हो हो.
आता वैरणीचं स्वरूप कसं असतं आपलं आणि खुराकाचं स्वरूप कसं असतं ते पण सांगा जरा.
वैरणीचं स्वरूप सकाळी धारा काढल्यानंतर आणि वैरणीवर कोरडी पेंड आपण चारतो, पेंड अशी वलवून चारत नाही.
म्हणजे वैरण टाकल्यानंतर त्याच्यावरच पेंट टाकता आपण.
हा, वैरणीवर पेंड टाकतो.
मग जनावरांना असं म्हणजे काय आता मका भरडा वगैरे वापरता का आपण?
हो, मका भरडा आहे.
म्हणजे खुराकात काय काय वापरता?
हिंदुस्तान कंपनीची हिरा पेंड आणि भरडा, VIP कंपनीची खपरी.
हिरा, मका भरडा. हां
खपरी आपण चेंज करतो.
हां हां
ह्या वेळेस ह्या कंपनीची आणली तर दुसऱ्या वेळेस दुसऱ्या कंपनीची आणतो, कारण खपरी थोडी चेंज केली तर त्याचा रिझल्ट बी येतो.
हां. म्हणजे जनावरांना म्हणजे एक ते एक स्वरूपाची सवयला का तसं काय आपल्या लक्षात आलं त्याचं चेंज केल्यामुळं?
हा, नाही, थोडंसं चेंज केल्यानंतर म्हणजे त्याचा रिझल्ट बी येतो.
मला बऱ्याचशा वेळेस जनावरांना पेंट चेंज आली किंवा सुग्रास चेंज आला.
नाही नाही, गोळी पेन चेंज करायची नाही, फक्त खपरी.
हां, फक्त खबरी चेंज करायची. आणि तुम्ही वैरणीवर टाकता त्यामुळं जनावर सगळं खाऊन घेतात
हो हो, म्हणजे त्याच्यामुळं वैरण बी जास्त खाते
त्या सगळं मिक्स असल्यामुळं.
ह्याच्यामुळं, पेंडीमुळं.
आता वैरण किती टाकता आपण दिवसा, म्हणजे सकाळी किती टाकता, संध्याकाळी?
साधारण 17 किलो वैरण सकाळी असते.
17 किलो. आणि म्हणजे दोन टायम साधारणतः 35 किलोच्या आसपास, म्हणजे 30 ते 35 किलोच्या आसपास वैरण राहते.
हां, आणि संध्याकाळी 17 किलो. 6 35. हा,
तर मित्रांनो, मिक्स असा ह्यांच्या वैरणीचं स्वरूप असल्यामुळे त्यांना म्हणजे अचानक जर एखाद्या बऱ्याच वेळेस काय होतं, वैरण आज वेगळी उद्या वेगळी बदल झाल्यामुळे दुधावर परिणाम दिसतो. पण ह्यांचं कंटिन्युअसली एक ते एक स्वरूपात चारा असल्यामुळे ह्यांच्या दुधामध्ये कधी तफावत वगैरे काय जाणवत नसेल.
नाही काय,
आता दुधाचं रेग्युलरली आपलं किती आहे, म्हणजे काटा कमी जास्त होत आहे का
साधारण कंटिन्यू 100 लिटर प्लस दूध राहत.
कायम?
हां, काय तीन आता ह्यातल्या 3 गाभणे आहेत.
हां
हिला चौथा महिना आहे, तिला पाचवा आहे, पलीकडलीला बाई 4-4.5 महिने झालेत.
हां हां. म्हणजे जनावरं पाठीमागं पुढं असतात पण ते कंटिन्यू तुमच्या शेडवर 100 लिटर दूध राहतं.
हां, 3 गाभणे आहेत यात. 100 लिटर प्लस.
आता 100 लिटर दूध उत्पादन घेण्यासाठी खर्चाचं स्वरूप कसं येतं आहे आपलं, त्याबद्दल माहिती द्यायची.
साधारण महिन्याला 35 ते 40 हजार रुपये पेंडीचा खर्च होतो.
गोळी पेंड.
नाही नाही, म्हणजे त्यात गहू भुसा आला, भरडा आला, खपरे आले, गोळी पेंड आले
हां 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 हां. म्हणजे सगळ्या स्वरूपातला खुराकावर आपल्याला महिन्याला 40,000 खर्च,
आणि 6,000 रुपये मकवानाला लागते.
म्हणजे बाहेरच्या मक्याला.
हा, साधारण एक 3 गुंट ते 4 गुंट मकवान लागतं.
हां, मिक्स करण्यासाठी घेता आपण.
हा, एक महिन्याला.
म्हणजे आपण कंटिन्युअसली मकवानाची वैरण देता आपण, विकतची असते कायम.
हा, हो,
आता गुंठ्याचा काय दर चालू आहे साधारणतः?
साधारण 1600, 1700, 1500.
म्हणजे ह्या रेंजमध्ये राहत आहे.
हा, मकवानाचं उंची बघून, त्याची म्हणजे जाडी बघून, क्वालिटी बघून.
क्वालिटी हां. आता मकवानाचा फळ चालू केल्यापासून किती दिवसामध्ये त्याची क्वालिटी राहते मक्याची? आपण आता घ्यायला तुम्हाला रेग्युलरली, आता तुम्ही कायम दुसऱ्याचं फळ घेताय म्हणून तुम्हाला त्याचं काय जाणवत नाही.
हां, आपण म्हणजे मकवान जर कंदाडात असेल तेवढंच घेतो, जास्त पुढं चाललं तर घेत नाही, कारण त्याचा रिझल्ट येत नाही.
हां हां. म्हणजे डायरेक्ट हां, दातकरंड्यात असलं तरच ती.
हा, त्याचा रिझल्ट येत नाही, त्याचे कंदाड पाहिजेत ना.
हां, कंदड पाहिजे त्याला चांगली.
हा, मग ती पूर्ण जर मका झाली त्याची तर ती शेणात मागं येते, त्याचा रिझल्ट बी येत नाही.
आता आपण मुरघासाचा अवलंब वगैरे काय केलता का?
नाही केला मुरघास, कारण घरची त्याला मका लागते.
घरची मागा पाहिजे
मग घरची मका करून मुरघास करणं ही योग्य, आणि विकत मकवान घेऊन मुरघास करणं ही काय गरजच नाही.
नाही, ते बरोबर आहे.
मग त्यापेक्षा मकवान मिळतेच विकत.
अरे तुम्हाला विकत घ्यायचं म्हणजे तुम्हाला काय कुठलं ना कुठलं चालूच राहणार आहे.
हा, आणि मुरघास म्हणजे मकवान साठवून ठेवणं,
हां, म्हणजे एका स्टेजचं मकवान कायमस्वरूपी.
साठवून ठेवणं, पण ते घरचं असेल तर साठवून ठेवणं ना, लोकांचं विकत घेऊन काय गरज, असा विषय.
हां हां हां, बरोबर आहे. म्हणजे आता एवढ्या ॲनिमलला साधारणतः आपल्याला किती ऊसाचं आणि ह्याचं दोन्ही मिळून एक एकर क्षेत्र असेल.
हो,
1 एकर वर्षभर पुरतं का कमी पडतं काय
अर्धा अर्धा एकराचं प्लॉट आहे ऊसाचा.
ऊसाचं ना?
हो, हा, हे अर्धा एकर आणि अर्धा एकर ह्या संपत आला का पाठीमागे येतो,
ऊसाचं किती 2 प्लॉट आहेत का? हां, म्हणजे 1 एकर ऊस कंटिन्यू राहतं आपला.
1 एकर कंटिन्यू लागतो.
आता ऊसाची कुठली व्हरायटी आपण वापरता?
86-032.
8632.
हा, म्हणजे जास्त दिवस ऊस टिकणं, पाणी कमी पडलं तरी सुद्धा ऊसाला काय होत नाही.
हां, होत नाही.
आणि ही ज्या नवीन व्हरायटी आहे त्या ही घासाचं कमी दिवसात त्याची वाढ जास्त आहे, त्याच्यामुळं पुढं ऊसाचं वाटोळ व्हायला बघतं.
हां. हं, हं.
तसं 86ची वाढ दमान असल्यामुळं काही अडचण येत नाही,
हं, हं, हं. हं. आणि 86न जसं दुधावर ॲव्हरेज मिळतं आहे तसं दुसऱ्या ऊसानं मिळत नाही.
नाही मिळत, क्वालिटी चांगली राहते,
कारण मी पण त्याचा बऱ्याच वेळेस अनुभव घेतलेला आहे. ते दुसरा कुठला 265 का काय, त्यानंतर लगेच दुधाला दुसऱ्या दिवशी कमी येते जनावरं.
नाही चालत. हा हा हा,
जरी वैरण पुरवून येत असेल ते दुधाला उपयोगाची नाही.
तर दुधाची क्वालिटी सुद्धा कमी येते आणि 86-032 ऊसानं क्वालिटी राहते.
हां, राहते. तर मित्रांनो, ह्यांचं जी पण काय नियोजन आहे ती साधारणतः 50% नेहमीची वैरण त्यांना विकतची घ्यावी लागते. आणि एक साधारणतः 1.5 एकरच्या क्षेत्रामध्ये त्यांची एवढी 9 जनावरं आहेत, त्यांना एकदम व्यवस्थित मेंटेन केलं जातं तेवढ्या 1.5 एकर क्षेत्रावर. बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांचं असं असतं की बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की माझ्याकडे 2 एकर क्षेत्र आहे आणि मी किती जनावर करू शकतो. तर तुम्हाला हे समोर उदाहरण दिलं आहे आपण, 1.5 एकर क्षेत्रामध्ये ह्यांची 9 जनावर एकदम व्यवस्थित सांभाळली जातात आणि दुग्ध उत्पादन पण रेग्युलरली त्यांचं 100 लिटरच्या पुढं काट आहे. आता साधारणतः आपण मागाशी म्हणलात की आपलं पशुखाद्याचं दुकान आहे, तर पशुखाद्याचं दुकानमध्ये आता तुमचं घरचं दुकान असल्यामुळे तुम्हाला काय ना काय एक साधारणतः जेवढा खुराक लागतं त्यामध्ये एक 2-3 हजार एक्स्ट्रा बचत होत असेल.
हा, बचत 2-3 हजार बचत होती.
हां, कारण 2-3 हजार बचत होते, तेवढा जास्त प्रॉफिट मिळते म्हणायचं त्याचं.
हा हा हा
आता पशुखाद्य आपण स्वतःच दुकान आहे म्हणताना आपल्याला कुठल्या ह्याचा रिझल्ट चांगला वाटला? आता आपण बऱ्याचशा गोळीपिंडीचा वगैरे अवलंब केला असेल, त्यामध्ये आपल्याला काय फरक काय जाणवत आहे?
हा, हिंदुस्तान कंपनीची हिरा म्हणून आहे, याचा रिझल्ट चांगला आहे.
हिरा. पण ह्याच्या आधी आपण कुठली वापरत होता काय ते तुम्ही आता प्रयोग करताय म्हणल्यावर तुम्ही पहिल्यापासून हिरा वापरता.
पहिल्यापासूनच ही आपण हिरा वापरतोय.
आता हिराचं पोतं केवढ्याला आहे?
1670 रुपये
1670 रुपये, म्हणजे 50 किलो बॅग आहे का?
50 किलो बॅग.
आणि 59 किलो पण येते ना त्याच्यामध्ये?
59 किलो आपण घेत नाही, 50 किलो घेतोय.
हां, पण त्यात 59 किलो आणि 50 किलोमध्ये काय
इंद्रनील 59 किलोमध्ये येत आहे.
इंद्रनील येत आहे का?
हा.
आता माझ्या शेडवरती मी आता चाललं इंद्रनील वापरतोय.